Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने कस्तुरबा मार्केट बुधवार पेठ येथील आर्य समाज मंदिर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदानाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करून करण्यात आले. या रक्तदान शिबिरात दोनशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानव डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जी एम संस्थेचे आधारस्तंभ दत्ता वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, प्रवीण सोनवणे, राजाभाऊ हौशेट्टी, जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, उत्सव अध्यक्ष अझहर शेख, वाहिद विजापुरे, पंकज ढसाळ, अप्पासाहेब बगले, संजय पोळ, कनिष्क वाघमारे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, सुहास सावंत, नयूम सालार, अप्पासाहेब गायकवाड, रवी कांबळे, गौरव पात्रे, संतोष कदम, रघुराज बनसोडे, उमेश गायकवाड, यशपाल वाघमारे, यशपाल कांबळे, अभि क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, सोहेल शिरसे, आकाश जमादार, अनिकेत तळभंडारे, मिलिंद तळभंडारे, विजय शिंदे, बापू चलवदे आदी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन ब्लड बँक आणि मेडिकेअर ब्लड सेंटर यांचे सहकार्य लाभले.
येथे हे गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे. खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे हा. बाकीचे तर आपण साजरे करतो, पण हा जो आहे तो उपयोगी आहे सर्वांना. जे गरीब लोक आहेत, अपघात वगैरे होतात, त्यांना ज्यावेळेस रक्ताची गरज असते त्यावेळेस मोफत पुरवलं जातं. ज्यांचे ॲक्सिडेंट वगैरे होतात आणि ज्यांना गरज पडते त्यावेळेस त्यांना कळतं की किती महत्त्व आहे. खूपच चांगलं कार्य आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी बरेचसे रक्तदा रक्तदाते पण आहेत, त्यांचं पण त्यांना पण धन्यवाद. खूप चांगलं काम करतोय आपण. रक्त दिल्यानं आपलं कमी होत नाही, नंतर ते भरूनच निघतंय. त्याच्याबद्दल सर्वांना माहितीच आहे आणि त्याच्याबद्दल अवेअरनेस पण भरपूर झालेला आहे. आता पहिल्यासारखं हे हे नाही. हां, तर खूप चांगलं कार्यक्रम आपण आयोजित केला. यापुढेही असंच आपण आयोजित करावं असं मी इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरं, आपल्याला गौतम बुद्धांनी जे विपश्यना जे शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण दररोज दहा मिनिटं तरी प्रत्येकाने एक आनापान क्रिया करावी असं माझं वैयक्तिक मत आहे, जेणेकरून आपलं स्ट्रेस रिलीज होईल आणि फायदाच होईल आपल्या सगळ्यांना, तणावमुक्त वातावरणात आपण राहू शकतो. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय जय.